shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपतये नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. श्री गणपती उत्तरपूजा म्हणजेच विसर्जनाची उत्तरपूजा 7 सप्टेंबर 2024 रोजी आपण सर्वजण विधिवत शास्त्रोक्त गणेश स्थापना करणार आहोत. गणेश स्थापना शास्त्रोक्त पद्धतीनं कशी करायची हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर यापूर्वीच प्रदर्शित केला आहे, नक्की बघावा. बऱ्याच वेळा ब्राह्मण देवा या दिवशी आपल्याला उपलब्ध होत नाही, अशा वेळेला शास्त्रोक्त पूजा करण्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की बघावा. स्थापनेची पूजा जसं आपण विधिवत करतो, शास्त्रोक्त करतो, अगदी त्याच पद्धतीनं उत्तर पूजा देखील शास्त्रोक्तच झाली पाहिजे. कारण आपण 10 दिवस गणपती बाप्पाची जी सेवा करणार आहोत, उत्तर पूजा केल्यानं या संपूर्ण सेवेला पूर्णत्व प्राप्त होतं. विशिष्ट मंत्रांचा उच्चार करून विधिवत उत्तर पूजा कशी करावी, गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं, कुठले मंत्र म्हणावे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका अवश्य विचारा. आपण गणेश स्थापना याच पद्धतीनं करणार आहात का, उत्तर पूजा आपण याच पद्धतीनं करणार आहात का, मला नक्की सांगावं. 7 सप्टेंबर रोजी गणेश स्थापना केल्यानंतर आपली जी चालीरीती असेल, परंपरा असेल, त्यानुसार आपण विसर्जन करावं. काही ठिकाणी 1.5 दिवसांचा गणपती असतो, याचं विसर्जन गणपती स्थापनेनंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळनंतर गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं. काही ठिकाणी ऋषी पंचमीच्या दिवशी विसर्जन करतात, काही ठिकाणी 5व्या दिवशी, 7व्या दिवशी किंवा गौरी विसर्जनाच्या दिवशी अक्षता टाकून गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. आणि बऱ्याच ठिकाणी शेवटच्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन करावं. जशी आपल्याकडे पद्धत असेल अगदी त्याच दिवशी आपण विसर्जनाची उत्तरपूजा करून गणपती बाप्पाचं विसर्जन करावं. गणपती बाप्पाचं विसर्जन कधी करावं? उत्तरपूजा साधारणतः मध्यान्हाच्या वेळेला म्हणजे दुपारच्या वेळेला आपल्या घरामध्ये उत्तरपूजा करायची. मात्र ganpati visarjan अगदी उन्हामध्ये गणपती बाप्पाला आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं नाही. ganpati visarjan हे संध्याकाळच्या वेळेला शांत वातावरणात ऊन उतरल्यानंतरच करावं. आता आपण बघूया गणपती बाप्पाची विसर्जनाची उत्तरपूजा कशी करावी. नेहमीप्रमाणे सकाळची आपली गणपती बाप्पाची आरती करून घ्या. दुपारच्या वेळेला, विसर्जनाच्या दिवशी दुपारच्या वेळेला आपल्याला ही उत्तरपूजा करायची आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करा, आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्यायचं, आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं प्रथम पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. दिव्याला गंधाक्षता फुलं व्हायची. संपूर्ण पूजेवर फुलानं किंवा दुर्वानं शुद्ध पाणी शिंपडायचं, गणपती बाप्पावर शिंपडावं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुची. जागेचं शुद्धीकरण आपण या मंत्राने करतो. यानंतर आपल्याला करायचं असतं आचमन. आचमन केल्यानं आपल्या मनाची शुद्धी होते.
शुद्ध जलानं भरलेले एक तांब्या घ्यायचा, तामण घ्यायचं, पळी किंवा चमचा घ्यायचा. भगवान विष्णूंची 24 नावं आपण पठण करणार आहोत. पहिली जी 3 नावं आहे त्याचा उच्चार केल्यानंतर डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं. पहिल्या 3 नावाचा उच्चार करताना ते पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. ही क्रिया आपल्याला 2 वेळा करायची आहे, म्हणजेच द्विराचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्या. पुन्हा हीच क्रिया करायची. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. आता हात जोडायचे. श्री विष्णवे नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री त्रिविक्रमाय नमः, श्री वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदराय नमः, श्री संकर्षणाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री प्रद्युम्नाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, श्री नारसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरिये नमः, श्री कृष्णाय नमो नमः. आचमन झाल्यानंतर गणपती बाप्पाचं ध्यान करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्मभूर्भुवास्वरम. आपण आता सर्व देवांना नमस्कार करणार आहोत आणि या पूजेसाठी त्यांना आमंत्रित करणार आहोत. ओम श्री महागणपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. आता आपण उत्तर पूजेचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर शुद्ध पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यायचं, गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमय जगत. अद्य एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथो. आता म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थं अस्माकं सकल कुटुंबानां क्षेम स्थैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगलावाप्त्यर्थं अद्य शुभयोगे शुभकरणे भाद्रपदमासे चतुर्दशां प्रतिवार्षिक विहितं यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारद्रव्यैः श्री सिद्धिविनायक उत्तरपूजनं करिष्ये. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं.
अशा रीतीनं संकल्प झाल्यानंतर गणपती बाप्पाची आता आपण पंचोपचारे पूजा करणार आहोत. दुरूनच फुलानं गणपती बाप्पावर शुद्ध जल शिंपडायचं. आपण त्यांना स्नान घालणार आहोत. श्री महागणपतये नमः स्नानं समर्पयामी. आता गणपती बाप्पावरती पंचामृत फुलानं थोडंसं शिंपडायचं. पंचामृत स्नान आपण त्यांना घालणार आहोत. श्री महागणपतये नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्ध जल गणपती बाप्पाच्या मूर्तीवर फुलानं शिंपडायचं. श्री महागणपतये नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता गणपती बाप्पांना चंदन लावायचं किंवा गंध लावायचं. श्री महागणपतये नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामी. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं. श्री महागणपतये नमः हरिद्रां कुंकुमं च समर्पयामी. यानंतर गणपती बाप्पाला अक्षता व्हायच्या. श्री महागणपतये नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. यानंतर गणपती बाप्पाला गुलाल, शेंदूर, बुक्का लावावा. श्री महागणपतये नमः नाना परिमलद्रव्यं समर्पयामी. सिंदूरं समर्पयामी. गणपती बाप्पाला फुले अर्पण करायची. श्री महागणपतये नमः पुष्पाणि समर्पयामी. 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला अर्पण करावी. श्री महागणपतये नमः दुर्वांकुराश्च समर्पयामी. यानंतर गणपती बाप्पाला तुपाच्या दिव्यानं ओवाळायचं. श्री महागणपतये नमः दीपं समर्पयामी. अगरबत्ती लावायची, अगरबत्तीने ओवाळायचं. श्री महागणपतये नमः धूपं समर्पयामी. आता गणपती बाप्पाला आपण या दिवशी जो गोड पदार्थ करणार असाल सोबत 21 मोदकांचा नैवेद्य अवश्य दाखवायचा. करंगळी शेजारच्या बोटानं जमिनीवरती पाण्याचा चौकोन करायचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. श्री महागणपतये नमः नैवेद्यं समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवल्यानंतर सहकुटुंब सहपरिवार गणपती बाप्पाची आरती करायची. मंत्रपुष्पांजली झाल्यानंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायची. पुढील प्रदक्षिणेचा मंत्र म्हणायचा. 10 दिवसांमध्ये पूजेमध्ये आपल्याकडून काही चूक झाली असेल त्याची क्षमा प्रार्थना म्हणून हा मंत्र म्हटला जातो. यानि कानि च पापानि ब्रह्महत्या समानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिण पदे पदे. श्री महागणपतये नमः. आता सर्वांनी गणपती बाप्पाचं सहकुटुंब सहपरिवार दर्शन घ्यायचं, कारण आता पहिल्या दिवशी स्थापनेच्या दिवशी आपण प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून गणपती बाप्पामध्ये प्राण ओतले होते. आता आपण गणपती बाप्पावरती अक्षता टाकून त्यांचं विसर्जन करणार आहोत, म्हणून मनोभावे दर्शन घ्या. आता गणेश मूर्तीसमोर एका वाटीमध्ये दही आणि पोहे एकत्र करून ठेवावे. दही, पोहे आणि तळलेले मोदक याची शिदोरी गणेश मूर्तीसोबत विसर्जनाला घेऊन जायची असते. म्हणजेच गणपती बाप्पासमोर या शिदोरीचं देखील विसर्जन करायचं असतं. गणपती बाप्पाला सर्वांनी नमस्कार करावा. अनेन कृत उत्तराराधनेन तेन श्री भगवान सिद्धिविनायकः सांग सहपरिवाराः प्रियताम ओम तत्सत. सर्वांनी गणपती बाप्पावरती अक्षता टाकायच्या आणि गणपती बाप्पाची मूर्ती त्यांचं मुख उत्तर दिशेला करायचं. पुढील मंत्र म्हणायचा, यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीं इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. अशा रीतीनं विधिवत उत्तरपूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाचं आपल्या गावामध्ये, शहरामध्ये ज्या ठिकाणी गणपती विसर्जनाची जागा ठरवून दिली असेल, एखादा पाणवठा असेल, विहीर असेल किंवा वाहतं पाणी असेल, त्या ठिकाणी स्वच्छ पाण्यामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करायचं. विसर्जनाला गणपती बाप्पांना नेताना एखाद्या तामणात घ्यावं, त्यांच्या डोक्यावरती वस्त्र ठेवावं, सोबत दही पोह्याची आणि मोदकांची शिदोरी द्यावी. 10 दिवसांचं जे पूजेचं साहित्य असतं, निर्माल्य असतं, ते सर्व गणपती बाप्पासोबत विसर्जन करायचं. नारळ आपण घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण विसर्जन करणार असेल त्या ठिकाणी फोडावा, प्रसादाचं वाटप करायचं. कलशाचं जे पाणी असतं ते आपल्या घरात आजूबाजूला सर्वत्र शिंपडून द्यायचं. गणपती विसर्जन करताना 3 वेळा गणपती बाप्पाची मूर्ती कपाळाला लावायची. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं आणि हळुवारपणे गणपती बाप्पाची मूर्ती पाण्यामध्ये सोडून द्यायची. गणपती बाप्पाची मूर्ती पाण्यामध्ये फेकू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, विसर्जन आपल्या स्वतःच्या हाताने करा. बऱ्याच वेळा आपण काय करतो, सार्वजनिक मंडळाच्या गाडीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती देतो. असं काही करू नका. विसर्जन हे व्यवस्थित झालं पाहिजे, आपल्या हातानेच झालं पाहिजे. विसर्जनाच्या जागेवरची जी माती असते ती थोडीशी तामणात घरी आणायची, आपल्या घरात आजूबाजूला शिंपडायची. 10 दिवस आपल्या घरामध्ये आपण जी गणपती बाप्पाची सजावट केलेली असती, ती जी पूजेची जागा आहे ती लगेच गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर आवरायची नाही, ते तसंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ही सर्व जागा आवरून घ्यावी. तर अशा पद्धतीनं गणपती स्थापनेपासून गणपती बाप्पाच्या उत्तरपूजेपर्यंत सर्व विधी आपण शास्त्रोक्त करावे, मंत्रोक्त करावे. अगदी सोपी पूजा आहे, काहीच अवघड नाही. तर आपल्याला ही पूजा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा. आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा, आपल्या शंका असतील नक्की विचारा. उत्तरपूजा याच पद्धतीनं करावी. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपतये नमः. गणपती बाप्पा मोरया. गणेश उत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.